आ, चालली का हापिसात? हो चालली. ॲटो आहे ना तिथं? हो आहे ना, ॲटोवाला आहे दादी. आल्या पण त्याच्या सवाऱ्या होत आता. हो त्या दादाचा फोन आलाच होता, मी नंबरच देऊन दे माझा त्यांच्याजवळ. मग मी तिकडून येताना फोन करते त्यांना, मग आणि इकडून जातानाही फोन करते की झाल्या का बस सवाऱ्या. मग तिथे जाऊन मला उठायची गरज नाही. आला होता ना त्यांचा फोन, म्हणूनच नाही गेली मी पटकन. आई ते जाचाल घरी, मोनू आज घरीच आहे, शाळेत नेली तर थोडं लक्ष दे जा तिच्या इकडे. मोनी घरी आहे काय? हो शाळेत कोण नाही गेली काय ते का तिचं? हो तिचं सकाळी थोडं पोट दुखत होतं म्हणून तिला राहू दिलं घरी. मग तिला मी खिचडी करून दिली, तिनं खाल्ली थोडीशी. आता आपस दुपारी जर भूक लागली तर ती खिचडीच खायला जा तिला. सांगितलं मी तिला तसं. गेला तर एक चक्कर मार जा, काही जास्त चुकलं गिकलं तर. तिचे पप्पा आहेत घरी आज. काऊन तो गेला नाही का ड्युटीवर? नाही ते ते थांबले मग घरी. ते मला सुट्टी नव्हती मिळत ना असं वेळे, मग तिला बरं नव्हतं तर मग त्या म्हटलं थांबा म्हटलं तुम्ही घरी सुट्टी काढून घ्या. त्याले बरीच भेटली मग सुट्टी. हो त्यांना मिळते, फोन केला की आता माझं नाही नाही मिळत एवढं असं तातडीनं. मग आहेत ना घरी, फक्त तुम्ही एखादा चक्कर मार जा, म्हणजे कसं कसं हे होते, बाकी काही नाही. बरं बरं हा जाय तर जाय, मग ॲटोवाला चालला जाईन. सांग पोरीचं दुखते हे हापिसात चालली आणि मा पोराला की सुट्टी काढायला लावली. लहान झाली का? हिची ड्युटी महत्वाची, मा पोराचं काम काही महत्वाचं नाही का? इले सुट्टी नाही काढल्या जात. आ लेकराचं दुखते तर मायनं सुट्टी काढा का बापानं? सांगा तर मा पोरग कसा आट काढीन लेकराचा? आ आता पोरीचं दुखते म्हटलं तर दुखलं म्हणलं की लेकरू तसंच तर आटेलपणा करते. आता लेकराचा आट बी मा लेकानच कळा. चला दादा, ते बॅग अंदर घे ना मा, ते तर सगळा उडायला तू अंदर घे. साडी घाला साजरी तर नाही ड्रेस घालून जाते लागे. न्याराच ड्रेस घात माय बाई, कोट गीट. हम्म आता माय सायबीन झाली ना, सायबीन वाणीच राहते. हो हो नाही काही नाही, चला चला. गेल्या माय बाई बाई साहेबा ड्युटीवर. पाहिजे ना मला लेकानं सकाळून चहा म्या प्यायला की नाही. करून गेली अशी नाही का परी ते, तशी काही जात नाही रे, सब करून जाते एका परी घरचं. चल माय एक तर मारतो ना, तिनं सांगलं पोरीचं दुखून राहिलं तर विचारतो पोरीले काय झालं तर, काही खाल्लं शिनशिडा तर संध्याकाळचा स्वयंपाकच करत नाही ते. अरे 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 अगं रागिनी बेसिंग घासलं नाही का? आली आली, थांबा थांबा, मोटर लावती बंद करते, टाकी भरली इकडे. काय झालं काय माहित माय. का ग? हा काय झालं आई? बेसिंग घासाचा ब्रश तुटला वाटते. नाही आहे ना तिथेच तर बाजूला. का बरं काय झालं? काय झालं का काय झालं तोंडवर करून विचारून राहिली. बेसिंग काऊन नाही घासला मग आज? हा तुला सांगितलं रोज बेसिंग घासत जात जा, संडास बाथरूम रोज घासायचं. काय करते का दिवसभर, तेवढं होत नाही. आणि हा टावेल, हा टावेल कालचाच आहे ना? कालच आहे हा, आज धुवायला का नाही टाकला? इथे दुसरा टावेल लावायचा होता ना तू? हा
हो आई, तो चांगलाच होता ना, म्हणजे खराब नव्हता झाला ना, मी वाळवला होता काल, परत घडी आणून घडी करून ठेवला इथं, मळला नाही आई.
असं म्हणजे मळ्याची वाट पाहायची का? हा, ती अशी हलकट सवय, घाणेरडी सवय तुझ्या मरात असेल. एकच टावेल काय करसान तोच ना परसान. तर इथं माझा मुलगा रोजचा एक टावेल बोलतो, तुला माहिती आहे ना? त्याला नवीन रोज फ्रेश पाहिजे. मग हे असा रे- कालचा आज आणि आजचा उद्या आता वापरायचा नाही. अजून समजलंच नाही का तुला? इतके वर्ष झाली आमच्या घरी आहेस, ते बापाच्या घरच्या आड सवय सोडून दे. तुझ्या बापाच्या घरी असेल एकच टावेल फाटेल कोरा, इथे नाही आहे ते.
हो हो बदलते ना, म्हणजे दुसरा ठेवते, हा धुवायला नेते.
हा, आणि हाताने धुवायचा तो, नाही तर देशील मशीनमध्ये टाकून. मशीन मध्ये खराब टावेल, साडेसातशे रुपयाचा टावेल आहे माझ्या मुलाने आणला. हाताने धु स्वतः, नाही तर धरलं सुरलं की टाकलं मशीन मध्ये. तुझ्या वडिलांच्या घरी मशीनच आहे का कपडे धुवायला? हम्म, काल त्याचा एवढा महागाचा शर्ट तू मशीन मध्ये धुतला, खराब झाला असता तर हाताने धुवायला का तुझे हात मोडले होते का?
आई तेच म्हणत होते की मशीनमध्ये धु, म्हणजे त्यांनी मशीनमध्ये टाकून दिलं धुवायसाठी, मग मी मशीनमध्ये दुसरे कपडे टाकले, त्याच्यासोबत तो धुतला गेला.
म्हणजे त्याने मशीन मध्ये टाकला म्हणजे तू कुठे गेली होती? मुलाला कपडे टाका लागले आता मशीन मध्ये कशासाठी आहेस इथं?
रागिनी, नाश्ता कुठं आहे?
ओ आले.
बावळट कुठली, एक काम ढंगाचं येत नाही. खरं ना, कधीच गरीबाची गी करू नये सून म्हणून. श्रीमंतांनी श्रीमंताच्याच बरोबरच करून आणा. हिला तर नुसतं आमच्या घरचे रीतिरिवाज समजायलाच अर्ध आयुष्य चाललं. वेळेवर नाश्ता नाही, ज्यूस नाही, एकच टावेल तोच दोन तीन तीन दिवस तसाच घाणेरडासारखा वापरा. अडाणी कुठली. का ग, ज्यूस कुठे?
हे फळ कापून दिलं ना, आज ऍपल काढून ते.
म्हणजे तू त्याच्यानं ज्यूस करणार नाही होत का? बस रे बेटा, मी देतो करून. हिच्याच्याने काय होणार?
शिक ना जरा, शिक ना, अजून तर शिक काही. हा, या वयातही माझ्या आईला काम का लागतं? तुझ्याच्याने काय होते का? बाबा, तुम्ही ते बँकेतले पैसे काढले का?
हो हो, मॅच काढले. तुला कसं काय कळलं?
ते मला खातं लिंक आहे त्याले, मला मेसेज आहे फोनवर. लय काढले, लाख रुपये काम होतं का? एक लाख काढले तुम्ही?
हो हो, एक लाख काढले. हो हो, हा काम होतं. अरे बापू, हम्म, वहिनीले गाडी घेऊन देतो.
ते रोज जाती येते, ते ॲटोवर कटती जाता जाई, तिला ॲटोच्या भरोशा लागते. तिकून येताना बी तिला उशीर होते. ॲटो भरल्याशिवाय, तो सवाऱ्या झाल्याशिवाय ॲटो निघत नाही. अन ते एकलीले रोज अं, ब- आणतोय मग स्पेशल ट्रिपचं तर भाड्याला पुरत नाही रोज रोज. त्याच्यानं मला तिले गाडीच घेऊन देतो. ते पाहिली म्या, सदाशिव भाऊ नेलतं. हा, सदाशिव भाऊ मी गेलतो त्या रोजी, पाहिली एक गाडी. हम्म, ते पहिले ते इलेक्ट्रिक म्हणत ते चार्जिंगची. मग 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 जाऊ द्या राजू, काय राजू, ते ते लई मेंटेनन्स राहीन की राहीन. एकदा घेतली तर कशी दटकट बरं राहते. मग आपली अशीच घेतली ती काय जुपिटर का असं काही हाय बा त्या कंपनीचं नाव बी काहीतरी, ते तशीच घेतली मग आपली पेट्रोलची समजा दटवट आहे.
घेतली का लागे?
नाही नाही घेतली म्हणजे पाहिलं जसं की म्हटलं हे ती मला जशी दट वाटली जशी ते का तसं हलकं फुलकं वाटली जशी कशी काय माहित ते म्हणाले जसं. आता आपल्याला काही एवढं कळत नाही त्यातलं. अं, त्या सदाशिव भाऊ नेलं तर म्या अं, तुला म्हणतो होतो पण तुला ड्युटीच्या तुला काही रिकाम पण होत नाही. अं, म्या म्हणलं जाऊ दे. गेलो त्या रोजी त्या भाऊ सांगत पाहिले. अं, एका लाखाला होते जशी ती बदलली टाकायचं काम पडलं तर आपच मोठा म्हणतो त्याले काही.
हं, बापा, एक लाखच तुम्ही देऊन राहिले तर वरले किती टाका लागतात त्याले? भाऊजवळ गाडी घ्यायला पैसे नव्हते काय? बहिणीला गाडी घ्यायला लागते तर मग मोठ्या भाऊनं घ्यायला लागते ना.
को म्या घेतली काही फरक पडते काय? मी नाही दुखत का सुनबाईले गाडी घेऊन? म्या घेतली तर काय फरक पडते?
फरक पडते, फरक पडत नाही असं. एकच सून आहे का तुम्हाला? मग दोन गाड्या घ्या लागत होत्या, एकच गाडी घेतली हा फरक पडला. दोन कोण नाही गाड्यात, दोन घ्या गाड्या. मग दोन सून आहेत ना मला, मग दोन गाड्या घ्या.
हं, अरे सुनबाई, अं, बा- याच्याजवळ गाडी आहेच ना तुम्हाला जा यायले कुठे यायले.
मग मोठ्या दादाजवळ बी गाडी आहेच ना? मोठ्या दादाजवळ गाडी नाही का? तुला माहित नाही का मग ती गाडी घेऊन देऊन राहिले म्हणून? तर मोठ्या दादाचा काय म्हणणं आला? त्याची गाडी त्याला नाही पाहिजे का ड्युटीवर राहायले? तिच्यासाठी गाडी घ्या ना. मग त्याच्यासाठी गाडी पाहिजे तर मली बी गाडी घेऊन द्यायची. तुम्हाला काय एकच नाही काय? मामाजीले म्हणलं असा भाव करायचा नाही, घेतलं तर गेले घ्या, नाही तर एकाले घेऊ नका.
अरे सुनबाई, ते ड्युटीवर जाते बा, तिला रोज जा या लागते म्हणून तिले गाडी घेऊन देऊन राहिलो. का उगाच थोडी घेऊन देऊन राहिलो बाई? हा, आता तुले काय गाड्याची बा? हा, कुठे बाहेर जायचं असलं तर हिच्या संग जात तर याची गाडी आहेच ना. हा.
म्हणजे तुमचं काय म्हणणं झालं? डायरेक्टली तुम्ही मला हिनवून राहिले का? हलकट पाहून राहिले मला तुम्ही? अडाणी समजता का तुम्ही मला? पावा पा हा? तुमच्या बाबाचं म्हणणं आहे की ती मोठी सून नोकरीवर लागली, ते हुशार आहे, शिकेल आहे, मी अडाणी.
बाबा तुम्ही असं म्हणायला नाही पाहिजे. ते का शिकलेली नाही आहे का? ते अडाणी आहे का माई बायको? आणि ती मोठी वहिनी नोकरीवर लागली म्हणजे काय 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 झालं? माई बायको का लागत नाही का नोकरीवर?
अरे बा, कसं आहेस रे सदा? मी तसं म्हणलं का का? हा, म्या एवढं म्हटलं बा की पोरगी रोज ड्युटीवर जाते येते, ती नोकरीवर जाते येते बा, म्हणून तिला गाडी पाहिजे. याच्यावर म्या काही म्हटलं का सुनबाई? काही म्हटलं का बा म्या? अडाणी सुशिक्षित याचा काही बोल तरी आहे का?
हा राहू द्या राहू द्या, सबन कळते मला, सबन कळते. जशी ते मोठी नोकरीवर लागली ना तसं तू दोन बुडा बुडीले लागे तिकडचंच वेध लागलं. बुडी फक्त ततीच राहिले पाहिजे, तेच लेकरं आठवून राहिले. ते गेली तर तिचं घर झाडून ठेवतात, ते लोक तिच्या घरी पाणी भरून ठेवतात, भांडे असले की भांडे घासतात. मोठीचा लय लळ लागला आता, पगार दिसते ना तिचा. अय पगार कोणाला सांगून राहिली? ते पगाराच्या गरज नाही आम्हाला ना, तोले नवऱ्याच्या पगाराची गरज नाही. आमचा आम्ही खातो आहे तो भागतो. काय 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 तुम्हाला मागा लागत आम्हाला ना, तिले नाही मागा लागत. राहतो न खातो राहतो न खातो म्हणजे राहता आमच्या इकडे आणि हित्तेच करता. मला का समजत नाही का? जशी मोठी नोकरीवर लागली तशी निरा बुडा बुडील तर लयच वाटू राहिलं की काय न चंद्रावर गेली का उंदरावर बसली तर नोकरीवर लागली, नोकरीवर जाते, ड्युटीवर जाते, यातनं जाते, ढमक करते. गाडी घेऊन द्या, उद्या बंगला बांधून द्या. मी तर म्हणतो मोठी चार चाकी फोर व्हीलरच घेऊन द्या ना तिला एखादे. सायबीनच झाली ते आता फोर व्हीलरच पाहिजे. पाहिलं पाहिलं सदानंद, अय सध्या जरासा बोलत जाणं काही बायकोले हटकत ना काही, किती चबर चबर करते. हा
काय चुकलं आई तिचं? हा
हे तर बायकोचं भाडंच आहे निरा, काहीच म्हणत नाही.
कसं व? म्या म्हटलं लेक ते पोरगी म्हटलं जा लागते या लागते लेक आपल्याला दिसून राहिलं. हा तिकून येते हेबे हेबे येते, हा ते ट्युशना घेते, रात्रीचं स्वयंपाक पाणी तिच्या मागं लय घोर राहिला. तर म्हटलं एक गाडी घेऊन दिली तर तेवढंच जर सकता टाइम वाचते. याच्या देऊन राहिलो बा तिला घेऊन मी आता का का मग तिला गाडी घेऊन देणं का, का चूक आहे का? तेच काही नाही. हा ती सून नाही का आपली? मग तिला आपण एक गाडी घेऊन दिली तर काय यायचं काय एवढं मीटर जाऊन राहिलं?
हा द्या घेऊन येईल का हाय हिच्या शी जीवावर जीवन राहिली. तिले नोकरी लागली ना मग आता इले तशीच जेवून राहिली. मग इले म्हणा तोय शिक, कर अभ्यास, लाग नोकरीवर. आम्ही का नाही म्हणतो काय? आव बुड्याला सांगून द्या, पिकातले द्यायचे नाहीत म्हणा, तुमचा तोंड मोळा म्हणा आणि त्याचे घेऊन द्या गाडी. आत्ताच आयतच पीक इकीन बुडा घेऊन तीन तिले गाडी.
असं कसं? हो लेक, हे माझ्या ध्यानात नाही आलं. हो थांब थांब, मी सांगतो त्याले.
हे म्हटलं बाबा, पैसे तुम्ही करंट खात्यातलेच काढले, सेव्हिंगच्या खात्यातले? हो, काहून? ते बाबा पैसे पिका पाण्याचे आहेत. आता मले वावर पेरायचं असलं, वावर तयार करायचं असलं तर पैसे लागत नाहीत का? बी आणा लागते, खत आणा लागते. ते तुम्ही गाडी घेता तर पुढच्या वर्षी वावर आपल्याला पळी ठेवा लागतात का? ते पैसे डबल बँकेत जमा करून द्या आणि ते तुमचा बॉन्ड आहे ना तो मोळा आणि त्या गाडी घ्या का तिकडं काही करा. पिकाचे पैसे खर्च नका करू.
माय बाई, का रे?
मुकीर आहे का रे? हो सदानंद, का रे? पिकाचे पैसे म्हणजे का तुलाच अधिकार आहे का त्या पिकावर? त्या काही अधिकार नाही का? तो मागून राहिला पीक काही. हा वर्ष झाले तो अलग आहे, मग तो त्याचं कमावून राहिला, खाऊन राहिला, राहून राहिला. तुले त्यांना पीक मागलं काय? आणि पीक का म्हणजे का तोलाच आहे का वावर? का तोलाच आहे का? त्याचा हिस्सा नाही का? आणि त्याच्या पिकातून समजा म्या म्हटलं दिला त्याला हिस्सा, दिली त्या पैशात त्याच्या बायकोले एक गाडी घेऊन, तर मग त्याचा काही हिस्सा नाही?
आता कायचा हिस्सा? हा मोठी तर बोलली ती नका ना लिंबू शिलत. आम्ही वेगळं राहून आम्हाला काही नाही पाहिजे, आम्हाला हिस्सा नाही पाहिजे, आम्हाला काही पाहिजे. झालं का आता? लागले का लगे मागेले? पीक काढायले मेहनत करायले मानावरा आणि पीक खायले ती.
सुनबाई, मी याच्या संग बोलून राहिलो.
बाबा ते काही चुकीचं नाही बोलून राहिली, बरोबर सांगलं तिनं. ते ते पैसे तुम्ही खर्च करू नका, तर काय बँकेत जमा करा आणि ते तुमचा बॉन्ड मोडा का ठेवा का काही करा तिकडे, ते मी विचारत नाही.